नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत फेस व्हॅल्यू म्हणजे नक्की काय. भरपूर जणांच्या मनामध्ये एक गोष्ट असते की कुठल्या शेअरची फेस व्हॅल्यू दहा रुपये असते, कुठल्या शेअरची फेस व्हॅल्यू पाच रुपये असते, कुठल्या शेअरची फेस व्हॅल्यू एक रुपये असते. ही फेस व्हॅल्यू येते कुठून आणि ह्या फेस व्हॅल्यूचं महत्त्व काय आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो स्टार्ट टू एंडपर्यंत पहा. आता मित्रांनो, एखादी कंपनी आहे, फेस व्हॅल्यू कुठून येते ते नीट समजून घ्या. एखादी कंपनी आहे, त्या कंपनीने डिसिजन घेतलं की आपलं जे कंपनीचं एक कोटी रुपयाचं जे भांडवल आहे, म्हणजे एक कोटी रुपयाची जी कंपनी आहे त्याला आपण दहा लाख शेअर्समध्ये विभाजन करायचं. किती शेअर्समध्ये? दहा लाख शेअर्समध्ये. म्हणजे एक कोटी भागिले दहा लाख म्हणजेच मित्रांनो किती रुपये अमाऊंट उरते? दहा रुपये. त्यालाच म्हणतात फेस व्हॅल्यू. काय म्हणतात त्यालाच? फेस व्हॅल्यू. आता मित्रांनो, कंपनी असं ठरवते पुढे काही वर्षामध्ये, हे विभाजन तर केलं गेलं, कंपनीकडे आता दहा लाख शेअर्स आहेत मित्रांनो, ती इक्विटी झाली कंपनीची, दहा लाख शेअर्समध्ये विभाजन केलं, ती इक्विटी झाली. आता कंपनीने असं ठरवलं की पाच लाख शेअर जे आहे हे आपण लोकांमध्ये विकायला काढायचे भविष्यामध्ये, कधी पण I P O आणायचा आणि त्या I P ओच्या माध्यमातून पाच लाख शेअर जे आहेत ते लोकांमध्ये वाटून टाकायचे. आता मित्रांनो, जे दहा रुपयाचा फेस व्हॅल्यूचा जो शेअर्स असतो हा तुम्हाला कधी दहा रुपयात मिळाला आहे का? कधीच नाही मिळाला आहे. त्याच्यावरती मित्रांनो कंपनीचं काही गुडविल असतं, कंपनीची ब्रँडची किंमत असते. आता ब्रँड जर बघितलं मित्रांनो, टाटा आहे एक ब्रँडेड आहे, रिलायन्स आहे एक ब्रँडेड आहे मित्रांनो, बाटा कंपनी आहे मित्रांनो एक ब्रँड आहे, बाटा कंपनीचा पण ब्रँड आहे. तर मित्रांनो अशा ज्या मोठ्या मोठ्या, जसं डीमार्ट आहे, डीमार्ट कंपनी ह्याचा पण एक ब्रँड आहे. तर मित्रांनो कंपनी असं ठरवते की चाळीस रुपये प्रीमियम आकारायचा किंवा पन्नास रुपये प्रीमियम आकारायचा किंवा साठ रुपये प्रीमियम आकारायचा, हे कंपनीवरती अवलंबून असतं मित्रांनो. दहा रुपये फेस व्हॅल्यू प्लस पन्नास रुपये ब्रँडची किंमत किंवा कंपनी जी ग्रोथ करते मित्रांनो त्या ग्रोथवरती ते चाळीस ते पन्नास रुपये किंवा काही असेल एक्स वाय झेड ते प्रीमियम आकारू शकतात. आता मित्रांनो पुढे जाऊन कंपनी काय करते, हे स्टॉक म्हणजे शेअर्स हे सेल करून टाकते. सेल केल्यानंतर मित्रांनो पुढे जाऊन कंपनी डिव्हिडंड पण बोलते की आता तुम्हाला आम्ही दीडशे टक्के डिव्हिडंड देणार आहे, किंवा काही कंपनी बोलते दोनशे टक्के डिव्हिडंड देणार आहे. आता दीडशे टक्के आणि दोनशे टक्के ऐकल्यानंतर आपण तो खुश होऊन जातो, अरे दीडशे टक्के डिव्हिडंड भेटणार आहे. पकडून चला एखाद्या कंपनीने एखाद्या कंपनीचं दहा रुपये ही फेस व्हॅल्यू आहे, पन्नास रुपयाला त्यांनी शेअर्स तो विकला, त्याच्यावरती काही प्रीमियम वगैरे आकारला आणि पन्नास रुपयाला तुम्हाला I P ओमध्ये विकला आणि भविष्यात पुढे जाऊन त्या कंपनीची कम किंमत झाली शंभर रुपये आणि तो शेअर तुमच्याकडे आहे आणि कंपनीने असं डिसिजन घेतलं की बाबा आम्ही दीडशे टक्के डिव्हिडंड देणार आहे. आता आपण काय विचार करू, शंभर रुपये शेअरची किंमत चाललेली आहे, दीडशे टक्के डिव्हिडंड देणार आहे म्हणजे मला दीडशे रुपये हा डिव्हिडंड भेटणार आहे. तर तसं नसतं मित्रांनो. जी फेस व्हॅल्यू असते, सपोज त्या कंपनीची फेस व्हॅल्यू मित्रांनो दहा रुपये असेल आणि त्याच्यावरती दीडशे टक्के, दहा रुपयावरती दीडशे टक्के म्हणजेच तुम्हाला फक्त पंधरा रुपये डिव्हिडंड भेटणार आहे, दीडशे रुपये डिव्हिडंड भेटणार नाही मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कंपनी जी असते मित्रांनो, फेस व्हॅल्यू बन काढली जाते मित्रांनो. जे कंपनीकडे जे ॲसेट असतात त्याचं जे शेअर्समध्ये रूपांतर करतात आणि त्याची दहा रुपये ही फेस व्हॅल्यू काढली जाते. तर अशाच प्रकारे मित्रांनो, शेअर मार्केटच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आणि शेअर मार्केटची विस्तृत अ आईपासून माहिती मिळण्यासाठी मित्रांनो, आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा. कारण की मात्र मित्रांनो, माझं एकच ध्येय आहे आणि एकच स्वप्न आहे, जशी स्टॉक मार्केटमध्ये मी स्वतः आर्थिक प्रगती केली तशी प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि नुसतंच तुम्हाला घेऊन नाही यायचं आहे, तर अ आईपासून तुम्हाला share market शिकवायचं आहे, प्रॉपर तुम्हाला नॉलेज द्यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची. त्यासाठी मित्रांनो, सर्वात पहिले आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा. कारण की आपले मराठी बांधव पण मित्रांनो जर बघितलं तर स्टॉक मार्केटमध्ये भरपूर आज कमी आहे, त्यांना पण विस्तृत नॉलेज मिळेल आणि शेअर मार्केटची माहिती मिळेल, जेणेकरून त्यांचा पण मित्रांनो आर्थिक फायदा होईल. धन्यवाद.